हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. पाऊस पडतोय, गार हवा पडलेली आहे. अशा हवेमध्ये काहीतरी चवदार, टेस्टी, चमचमीत आपल्याला खावंसं वाटतं. अशीच आपण आज एक रेसिपी पाहणार आहोत. आज आपण भाजक्या पोह्यांचा चिवडा पाहणार आहोत. रेसिपी एकदम सिंपल, साधी, सोपी आणि चवीला उत्तम लागणारा हा चिवडा. पाहूया मग त्याची रेसिपी. सुरुवातीला साधारण अर्धा किलो आपण हे भाजके पोहे घेतलेले आहेत. ते आता आपण चाळून घेऊया. जर कचरा असेल तर तो निघून जाईल आपला. हे आता भाजके पोहे आपले चाळून झालेले आहेत. आता आपण चिवडा करायला घेऊया. कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण तेल टाकूया. या चिवड्याला बऱ्यापैकी तेल लागतं. तेल आपलं तापतं आहे तोपर्यंत चिवड्यामध्ये जो आपण मसाला करणार आहोत ते करून घेऊया. हे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. साधारण एक अर्धा चमचा होईल इतके मेथी दाणे मी घेतलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे धने घेतलेले आहेत आणि पाव चमचा जिरं. याची आता आपण छान पावडर करून घेऊया. पावडर करून तयार आहे. आता तेल पण तापलेलं आहे. आपण एक एक जिन्नस आता सुरुवात करूया चिवडा करायला. जिन्नस टाकून साधारण अर्धी वाटी होईल इतके दाणे मी घेतलेले आहेत. मंद गॅसवर दाणे तळायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान तळले जातील. दाण्याचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. मी थोडेसे दाणे वाढवलेले आहेत, मला जरा कमी वाटले म्हणून. तर तुम्ही अर्ध्या वाटीच्या ऐवजी एक वाटीसुद्धा दाणे टाकू शकता. आता बऱ्यापैकी झालेले आहेत. हे पहा, एक लक्षात ठेवायचं, ह्याची जी हीट असते, ह्याची जी गरमी असते, त्यानंतर सुद्धा दाणे आपले भाजले भाजत राहतात. त्यामुळे एक स्टेप आधीच आपण दाणे काढून घ्यायचे. खमंग असे दाणे आपले तळून झालेले आहेत. त्यानंतर मी टाकणार आहे सुक्या खोबऱ्याचे काप. ते सुद्धा मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. खोबरं तळताना एक लक्षात ठेवायचं, मुळातच खोबऱ्याला तेल असतं, त्यामुळे लवकरच ते तळले जातात. हे पण खोबरं पण झालेलं आहे. नंतर आपण डाळ टाकूया.
त्यानंतर आपण काजू टाकूया. काजू पण मीडियम गॅसवरच तळून घ्या. काजू पण आपले तळून झालेले आहेत. छान रंग आलेला आहे काजूला. आता त्यानंतर मी बेदाणे टाकणार आहे. हे टाकायचे आणि लगेचच काढून घ्यायचे. हे पहा असे फुगून येतात ते. नंतर भरपूरसा लसूण घ्यायचा आहे. जवळजवळ पंधरा वगैरे पाकळ्या मी घेतल्या असतील. आता मी त्या नुसत्या ठेचून घेणार आहे. ठेचून झालेला आहे. आता आपण तो तळून घेऊया. लसूण आहे तो पूर्णपणे कुरकुरीत करून घ्यायचा आहे, तांबूसर होऊ द्यायचा आहे, मगच तो लसूण काढायचा आहे. लसूण आता असा खमंगपणे आपला तळून झालेला आहे. एक लक्षात ठेवा, कच्चट लसूण ठेवू नका, नाही तर चिवडा मऊ पडण्याची शक्यता असते. आता हा मी काढून घेते लसूण बाहेर. आता आपण फोडणी करायला घेऊया. चिवड्याला तेल थोडंसं भाजक्या पोह्यांना जास्ती लागतं, मग मी थोडंसं तेल वाढवते. तिला कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता होत आला की एक चमचा मी हळद घालते. आणि चिवडा तुम्हाला किती तिखट हवा आहे त्याप्रमाणे तिखट घाला. मी दोन चमचे तिखट घालते. त्यानंतर आपण मगाशी जी पावडर केली होती मेथ्या, धने आणि जिरेवाली, ती पण टाकून घ्या. छान एकजीव होऊ दे आणि गॅस बंद करून टाका. आता आपण हे सर्व साहित्य या चिवड्यामध्ये मिक्स करूया, भाजक्या पोह्यामध्ये. नंतर आपण केलेली ही फोडणी पण टाकूया. त्यानंतर त्याच्यावर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपण टाकूया पिठी साखर.
साधारण दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे आणि आमचूर पावडर टाकायची आहे. सर्व गोष्टी टाकून झालेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये तीळ सुद्धा टाका. आता आपण हे छान एकजीव करूया. छानपैकी सगळीकडे लागला पाहिजे असं पाहू पाहायचंय. आपण टाकलेला हा सगळा मसाला, दाणे हे सगळे एकत्र सगळीकडे लागलं पाहिजे. मीठ साखर पण एक सगळीकडे व्यवस्थित एकसारखी लागली पाहिजे. पहा, शक्यतो गार झाल्यानंतरच हात घाला. मी पाहते गार झालं का ते, हाताने जास्त छान होतं. हो, बऱ्यापैकी हात घालू शकते मी आता आणि मी हातानेच आता एकत्र करणार आहे. खमंग असा कुरकुरीत आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार आहे. करायला सोपा आहे, नक्की करा. या पावसाळ्यात एन्जॉय करा. चवदार कुरकुरीत अशा भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की नक्की एक लाईक द्या आणि कमेंट्स करा. आणि तुम्हाला जर अजून कुठल्या कुठल्या रेसिपी पाहिजे असतील ते पण सजेस्ट करा. आणि एक करायला विसरू नका, राधा रसोई घर हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.